आपण पाहू शकतोय शिवतीर्थाच्या राज ठाकरेंच्या भेटीनंतर Uddhav Thackeray तिथून निघालेले आहेत. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर Uddhav Thackeray आता मातोश्रीवर रवाना होत आहेत. सध्या आपण ही ताजी दृश्य पाहू शकतोय. आदित्य ठाकरे दिसतायत, Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे हे तिघेही आता सध्या माघारी परततायत. शिवतीर्थावर राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी ते गेले होते. खरं तर गणरायाच्या दर्शनासाठी Uddhav Thackeray सहकुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर दाखल झाले होते. ठाकरे बंधूंची ही 2 महिन्यातली तिसरी भेट आहे. याआधी राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झाले होते. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त या दोन्ही बंधूंची भेट झाली होती आणि आज पुन्हा गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी Uddhav Thackeray हे शिवतीर्थावर दाखल झाले होते आणि आता त्यांचा हा ताफा पुन्हा परत निघालेला आहे.
माझा फोन बाहेरच आहे ना, माझ्याकडे शपथ फोटो नाही, माझ्याकडे फोनच नाही.
शिवतीर्थावर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन Uddhav Thackeray पुन्हा एकदा मातोश्रीवर परततायत. या क्षणाची ही ताजी दृश्य आहेत. गेल्या 2 महिन्यातली ही ठाकरे बंधूंची तिसरी भेट म्हणावी लागेल. यापूर्वी देखील राज ठाकरे स्वतः मातोश्रीवर दाखल झाले होते. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त या दोन्ही ठाकरे बंधूंची भेट झाली होती आणि त्यानंतर आज गणपती बाप्पाचं आगमन झालंय, गणपती बाप्पा विराजमान झालेत आणि शिवतीर्थावरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी Uddhav Thackeray राज ठाकरेंच्या निवासस्थानी आले होते. ही दृश्य आहेत शिवतीर्थातली, शिवतीर्थ या निवासस्थानामधली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय ठाकरे कुटुंबीय गणपती बाप्पाचं दर्शन घेताना आपण सध्या पाहू शकतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.